तुम्हाला पण माहीत आहे की जयंत पाटलांनी कशा पद्धतीनं या सगळ्या सहकाराचं वाटोळं केलेलं आहे. मी काय त्यांच्यावरती टीकात्मक बोलतोय, तुम्ही उत्तर द्या ना. माझ्याकडे लक्ष देऊ नका, मी त्या क्षमतेचा नाही, माझी ती उंची नाही, हे ठीक आहे. मी एकदम तुमच्या पद्धतीनं चुकीचा माणूस आहे, इथंपर्यंत ठीक आहे. मी जे बोलतोय त्याला उत्तर द्या ना. जतचा कारखाना तुम्ही 40 कोटी रुपयेमध्ये घेतला. जतच्या कारखान्याची जमीन आहे 250 एकर. आता तिथं दर चालू आहे किती? मी 5 म्हटलो, पण मला डॉक्टर आरळी म्हणले अरे तिथं 10-15 लाख रुपये दर चालू आहे मेन रोडचा, आतला सरासरी 5 न धरला. 250 एकराचं पैसे झाले किती? तुम्ही आता सांगलीत राहता, 5 लाख रुपयेनं जर गुंठा जमीन पकडली तर एका एकराचे 2 कोटी रुपये झाले आणि 250चे 500 कोटी झाले. मग हा धंदा बरा नाही का जयंत पाटलाचा? एकदम गरीब तोंड करून गोड गोड बोलून जर 500 कोटीची प्रॉपर्टी, ती पण सभासदांची, ती पण दुष्काळी तालुक्यातली. अरे दुष्काळी तालुक्याला तुम्ही काही दिलं नाही आणि जे लोकांनी उभा केलं ते ढापलं, मग हा नालायकपणा किती आहे? म्हणजे माझ्याकडे लक्ष देऊ नका, देऊ नका, ह्याचं उत्तर द्या ना. 40 कोटी रुपयेमध्ये तुम्ही जतचा कारखाना ढापला, कारखान्याचं व्हॅल्युएशन वेगळं, तुम्ही जमिनीचे जेवढे पैसे झाले तो का घेतला कारखाना, कशासाठी घेतला, तो सभासदांचा राहावा यासाठी का नाही प्रयत्न केला? बरं आता त्या पुढे जाऊन महाकाली, महाकालीचं नुसतं 140 कोटीचं कर्ज आहे आणि बँकेनं कारखान्याला जमीन विक्रीला परवानगी दिली आहे. जमीन विक्रीला ज्याला परवानगी दिली आहे त्यांनी दर काढलाय 35 लाख रुपये गुंठा. आता कवठेमहांकाळचा महाकाली कारखाना शहरात आहे, ST स्टँडला लागून त्यांची जागा आहे. आता कुठल्याही शहरात गेलं तर ST स्टँडला सगळ्यात हायेस्ट दर असतात. आता 35 लाख रुपये गुंठ्यानं जर विचार केला आणि प्लॉट पाडून 30 गुंठे, 28 ते 30 गुंठे विक्रीला मिळत आहेत, 35 जाऊ द्या, 30 न हिशोब धरला तर 9 कोटी रुपये एका एकराचे होत आहेत. 140 कोटी फेडायचे म्हणले, 20 एकर जमीन विकली तर आणखी 40 कोटी रुपये कारखान्यात शिल्लक राहत आहेत. जयंतरावचं म्हणणं काय, बंद पाडा आणि मी तो विकत घेणार. जमीन किती आहे? 280 एकर. आता हा विषय 1000 कोटीच्या पुढे जातोय, म्हणून मी विरोध करतोय ना. ह्याला उत्तर देऊ द्या ना त्यांनी. 5 वर्ष कारखाना बंद पाडण्याचं कारण काय? जयंतरावच्या फक्त षडयंत्रामुळं हा कारखाना बंद पडलेला आहे. 140 कोटी त्या कारखान्याला देणं किरकोळ विषय आहे. तुम्ही परवानगी तर दिली आहे, 20 एकर विकून टाका, 140 कोटी तुमचं भरून घ्या, 40 कोटी त्यांच्या खात्यावर ठेवा, कारखाना सभासदांचा राहू द्या. मी हे म्हणतोय, ह्याचं उत्तर तुम्ही विचारा ना जयंत पाटलाला. बरं, आमचा मानगंगा सहकारी साखर कारखाना जयंत पाटील बँकेचा मेन आहे हे तर तुम्हाला मान्य आहे. ते म्हणून माझा आणि बँकेचा काय संबंध? अरे आता सगळं मग कारखाना जयंत पाटलाला कसे मिळते? बँकेचा आणि जयंत पाटलाचा संबंध नाही, तर मग जतचा कारखाना जयंत पाटलांना का मिळाला? माननीय संभाजीराव पवार अप्पा यांचा कारखाना जयंत पाटलाला का मिळाला? महाकालीवरती डोळा काय? दुसरा कोण का असा काही घेत नाही?
बरं, आमच्या इथली माणगंगा सहकारी साखर कारखाना विक्रीची प्रक्रिया सुरू केली आहे. 227 एकर जमीन आहे. मला राग काय आहे, धनगर समाजानं जमीन दिलेली आहे 1 रुपया न घेता. 2 महिने झाले आमची लोक तिथं दस्त शोधताय, दस्त सापडत नाही. जमीन खरेदी झाले का नाही झाले ह्याच्यावर पण आज डाऊट आहे. तुमच्याशी मी बोलत असताना, उद्या सापडला तर मला माहीत नाही, मी आज तुमच्यासोबत बोलत असताना माणगंगा सहकारी साखर कारखाना आटपाडी 227 एकर जमीन ज्या पुजारी कुटुंबांनी दिलेली आहे, अनुष्य कुटुंबांनी दिलेली आहे, त्यांचा आता दस्त सापडत नाही. अरे जमीन आमच्या लोकांनी कशाला दिला? कारखाना उभा करायला. 200 भूमिहीन लोक झालेत, अर्धा एकर जमीन त्यांच्याकडे आहे, 3 एकर आहे, त्याच्यावर परत तुम्ही कर्ज काढलेत आणि आता तुम्ही कारखाना तो विकणार, तो विकला का परत त्याचं प्लॉटिंग करणार. कारखान्याला 25-30 एकर जमीन पुष्कळ झाली, राहिलेली परत प्लॉट पाडणार, परत तिथं 5 लाखाचा दर आहे. हा धंदा किती भारी चालाय, हा जयंत पाटलाशिवाय चालू शकत नाही, म्हणून माझा आक्षेप आहे.